पाहू शकता एकदा इथला व्ह्यू पहा, एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे इकडे पाहू शकता. हे समोर दिसेल ना मित्रांनो आपल्या इकडे, हे कुंभी वॉटरफॉल आहे. आणि बघा हे जे समोर दिसतं आपल्या इकडे, हे बघा इथे खाली हे बोटाच्या समोर ते किल्ले मानगड आहे आणि त्याच्या खाली आहे ती मानगडवाडी. त्याच्यानंतर हे सर्व तो पुढे बोरवाडी गाव आहे इकडे, परत इकडं कातल धामणी आहे, हे आपलं चन्नाट गाव आहे. हे बघा हे चन्नाट गाव आहे आपलं. त्याच्यानंतर ते पुढे हरवंडी वाकी आहे, सॉरी गांगोली गा हरवंडी आहे. त्याच्यानंतर बघा इकडे करंबेली गाव आहे इकडे बोटीच्या साईडला, आणि हा इकडे जोर गाव आहे. तर हे वरून बघा पूर्ण दृश्य इकडनं दिसतंय, म्हणजे जवळजवळ अख्खा मानगाव इथून दिसतंय आपल्याला. हा इकडे तो पूर्ण मानगावचा एक साईड आहे इकडे, हा भाग आहे तो सर्व. आणि त्याच्यानंतर हा इकडे विभाग आहे ना तो पुढे मित्रांनो निजामपूर विभाग आहे इकडे हा. तर पाहू शकता हा केवढा मोठा परिसर इथून दिसतोय. तर मित्रांनो पाहू शकता आपण किती उंचावर आलो आहे. हा समोर दिसतोय ना तो जोर गाव आहे पूर्ण. हा काही घरं इकडे आहेत, काही घरं इकडे आहेत. आणि हा रस्ता आहे ना मित्रांनो मानगाव मार्गावरती आलेला आहे, Raigad रुपयाला अटॅच होऊन. चला तुम्हाला सीन दाखवतो कसे मस्त व्ह्यू बघा, कसे भारी दिसत आहेत एकदम. आणि मध्ये मध्ये जे काळोख दिसते ना, काळं काळं, ते पावसाचे ढग आलेत, त्याच्यामुळे तसं वातावरण दिसतंय. पाहू शकता सीन. आपल्याला ना मित्रांनो तिथं बेसवरही जाता येईल, तर आपण पहिला चला आपण तिथं प्रयत्न करूया आपल्याला जाता येते का. जर जाता आलं ना तर मी वरून दाखवतो तुम्हाला. हे वनवा लावल्यानंतर पूर्ण मित्रांनो जळून गेलेलं आहे, त्याच्यामुळे माल रा डोंगर पूर्ण टक्कल पडलेलं आहे. थोडंसं दम लागला आहे ना तर काय बोलावं तेही सुचत नाही. बघा तुम्ही जर मित्रांनो अशा जर जागे येत असेल तर बघा हे डोंग डोंगर आहे ना, हा पूर्ण खडकाळ भाग आहे आणि छोटे छोटे खडे आहेत त्याच्यावरती, त्याच्यावरून पाय स्लिप होण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणून कधी जात असेल ना तर थोडं सेफ्टी बाळगा.
जर जाता आला तर आपण जाऊया पुढे, नाही असं वाटलं थोडं रिक्स वाटलं तर आपण पुन्हा पाठी येऊ. आणि इथे आपण मित्रांनो आहे ना फर्स्ट टाईम जात चाललो आपण या ठिकाणी. जर का कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे. इकडे मस्त थंड वातावरण असतं एकदम पूर्ण, वा एकदम जन्नतच असे. वरती जाऊन जर तुम्हाला दाखवतो. आणि हा जे आपण जिथे चाललो आहे ना आता भाग ज्या डोंगरावर, तो भाग खालून कसा दिसतो ना तेही तुम्हाला मी दाखवेन. आणि आपण एक्झॅक्टली आता कुठे आलो होते. चला, असं बहुतेक आपण टप्पा पार केलेला आहे. आणि जर का मित्रांनो तुम्ही जर असा कधी व्ह्यू पाहिला असेल ना तर कमेंट करून नक्की कळवा. इथून तुम्हाला एकदा मी व्ह्यू दाखवतो. आपल्या जिथे जायचं ना ते हे बेस आहे मेन, आणि ह्याच्यावरतीच एक छोटंसं वाडी आहे, तेही तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर हा बघा इथे एक समोर दिसतंय, तिथे पण पहिले घरं होते मित्रांनो. त्या वाडीचं नाव आहे बापदेव पट्टी, ती पण लोक स्थलांतर झाले आहेत. त्याच्यानंतर हा जे समोर दिसते ना आपल्या काठीच्या समोर, तेच आहे ते कुंभे वॉटरफॉल. आणि तेच वरती धरणी आहे आणि त्याच्यावरती पाहू शकतात एक गाव पण बसलेलं आहे. सीन पहा एकदम कसं भारी आहेत, इकडे पाहू शकता. आणि कदाचित आहे ना मित्रांनो, ह्या जागेचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात नक्कीच झाला असावा, कारण असे एवढे उंच असे जागा आहे ना. असो, मी तुम्हाला पुढे जाऊन थोडंसं सांगतो. पहिले एक ठिकाणी आपण शांत बसू, नंतर सांगतो तुम्हाला काय ते. दिसणारा पठार भाग मित्रांनो, आता पहा कसं एकदम उंच, सॉरी खालून दिसणारा निमुलता भाग, आता बघा कसं एकदम सपाट माल दिसतोय.
कोणी इमॅजिन पण नाही करणार खालून की हा भाग असा एवढा मोठा उंच सपाट असेल. आपण एकदम बेसवर जाऊया, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. आपलं थोडंसं अंतर वाढलं आहे. हा sahyadri मध्ये असलेला एकदम हायडन एकदम भारी असा प्लेस आहे. तर मित्रांनो आता आपण पोचलो एकदम ह्या टॉपवर. पाहू शकता एकदा इथला व्ह्यू पहा, एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे इकडे पाहू शकता. तर मित्रांनो आपण ज्या ठिकाणी आपण जे नियोजन केलं होतं ना पोचायचं तिथपर्यंत आपण पोचलेलो आहे. कदाचित हा आपला एक सेपरेट ब्लॉग होईल ह्याच स्पॉटचा. आणि जे आपण ज्या गावाच्या उद्देशाने आलो होतो त्याला माणसं नसलेलं गाव, तो तुम्हाला तेही तुम्हाला वाडी दाखवणार आहे. पण हा आपला जास्त ब्लॉग मोठा होईल म्हणून कदाचित हा आपण हा एवढ्याच ठिकाणी हा ब्लॉग संपवणार आहोत. त्या गावच्या गावचा जो ब्लॉग असेल तो तुम्हाला वेगळा पाहायला मिळेल. पण इथून जे तुम्हाला दृश्य दिसत आहेत ना तुम्ही पाहू शकता आपल्या बॅकग्राऊंडला. तुम्ही दोन मिनटं आता बसलो आहे, मी उभं राहून दाखवतो आहे. हे बघा बॅकग्राऊंडला पाहू शकता किंवा तुम्ही असे पहा इकडे, हे बघा तुम्हाला असंच दाखवतो बॅकग्राऊंडपेक्षा. हे समोर दिसेल ना मित्रांनो आपल्या इकडे, हे कुंभी वॉटरफॉल आहे. आणि बघा हे जे समोर दिसतं आपल्या इकडे, हे बघा इथे खाली हे बोटाच्या समोर ते किल्ले मानगड आहे आणि त्याच्या खाली आहे ती मानगडवाडी. त्याच्यानंतर हे सर्व तो पुढे बोरवाडी गाव आहे इकडे, परत इकडं कातल धामणी आहे, हे आपलं चन्नाड गाव आहे. हे बघा हे चन्नाड गाव आहे आपलं. त्याच्यानंतर ते पुढे हरवंडी वाकी आहे, सॉरी गांगोली गा हरवंडी आहे. त्याच्यानंतर बघा इकडे करंबेली गाव आहे इकडे बोटीच्या साईडला, आणि हा इकडे जोर गाव आहे. तर हे वरून बघा पूर्ण दृश्य इकडनं दिसतंय, म्हणजे जवळजवळ अख्खा मानगाव इथून दिसतंय आपल्याला. हा इकडे तो पूर्ण मानगावचा एक साईड आहे इकडे, हा भाग आहे तो सर्व. आणि त्याच्यानंतर हा इकडे विभाग आहे ना तो पुढे मित्रांनो निजामपूर विभाग आहे इकडे हा. तर पाहू शकता हा केवढा मोठा परिसर इथून दिसतोय. तर आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं इथं एवढंच आहे की ह्या ठिकाणचा उपयोग आहे ना छ छत्रपती जर का तो मानगड आहे आपल्याच बघा इकडे इकडे मानगड आहे, त्या जर किल्ल्याचा उपयोग स्वराज्याचा रखवाला म्हणून होऊ शकतो तर अशा स्पॉटचा नक्की हंड्रेड पर्सेंट नक् नक्कीच उपयोग झाला असेल महाराजांच्या काळात.
कारण जे मानगडावरून दिसणार नाही ना ते या ठिकाणावरून सगळंच काहीतरी दिसतंय. कारण बघा आपल्याला या साईडला दिसतंय, आपल्या या साईडला दिसतंय, पाठीमागेही दिसतंय जर, आणि पूर्ण हा मानगाव खोरा पूर्ण दिसतंय. तुम्ही पाहू शकता पूर्ण एरिया कॅप्चर होतं या ठिकाणावरून. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हंड्रेड पर्सेंट या ठिकाणाचा उपयोग केला असेल स्वराज्याचे राखण करण्यासाठी. तसंच इथे तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसते, तुम्हाला मी दाखवतो बघा, इथे तो दिसते ना, तो आपल्या पाठीमागे तो एक बालेकिल्ला आहे. त्या माहिती पूर्वीचंच नाव आहे बालेकिल्ला. तर त्या जागेचाही कदाचित वापर झाला असेल, कारण इथून नसेल तर त्या जागेचा हंड्रेड पर्सेंट झाला असेल, कारण ती जागा आहे ना ती याच्यापेक्षा खूप अजून उंचीवर आहे. तर महाराजांच्या काळात त्याही जागेचा उपयोग झाला असेल. पण माझ्या माहितीप्रमाणे, कारण जर मानगडचा उपयोग होतो आहे तर याही जागेचा उपयोग महाराजांच्या काळात टेलनी किल्ला म्हणून म्हणजे टेलनीसाठी झाला असेल. मी किल्ला नाही बोलणार, पण टेलनीसाठी हंड्रेड पर्सेंट झाला असेल. कारण हा इथून दिसणारं दृश्य तुम्ही पुन्हा एकदा पहा, खूप पूर्ण कॅप्चर होतं आहे. जर का छत शत्रू जर कधी आला असता Raigad वर तर ते याच मार्गे जाणार. समजा ते मानगड आहे तर इथून ते निजामपूर, हे दोन मधून ह्या डोंगरातून ह्या डोंगराच्या पलीकडे आपला बघा हा डोंगर आहे ना, याच्या पलीकडे पुढे Raigad आहे. म्हणजे इथून आम्ही पायवाट ज्यावेळी आम्ही लहान होतो ना की ह्या पायवाटेने हा आपल्या गावातून ह्या गावातून आम्ही मित्रांनो चालत पहिल्या ह्या जोरमार्गे असंच पुढे पायवाट सांदोशे घोडोशे दिवाळी आहे, कावले बावले खिंड, तिथून आम्ही Raigad वर जायचो. तर हा एक पायमार्ग आहे. तर शत्रू कदाचित ह्या वाटेने जात असेल तर इथून महाराजांच्या काळात तिथे पुढे हंड्रेड पर्सेंट सांगण्यासाठी काहीतरी उपाययोजना असेलच त्यावेळेस. तर मित्रांनो आता आहे ना ऊन थोडंसं आलं आहे आणि आपल्याला जास्त वेळ न लावता आहे ना तो जे आपण दाखवणार तुम्हाला दृश्य आहे ते क्या दाखवतो आणि नंतर आपण तिथून निघूया, कारण उन्हाच्या आधी आपल्याला खाली जायचं आहे. कारण ऊन वाढलंच ना तर पुन्हा खूप आपल्याला जायला त्रास होईल आणि आपण पाणी नाही घेऊन आलो पहिली गोष्ट. आणि रुमाल कुठं आणला तर तोही पडला आहे कुठे अर्ध्या वाटेत घाम पुसता पुसता, कारण खूप सारं घाम येत होता. चला मी तुम्हाला दाखवतो पुढचा गावाचा. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ लॉंग जर झालाच ना तर मी हा इथेच ब स्टॉप करणार आहे आणि ह्याच्या पुढे तुम्हाला गावचा ब्लॉग दुसऱ्या भागात पाहायला मिळेल. व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू पहा. थोडंसं दमलं ना मित्रांनो तर काही बोलायला जमत नाही, तर समजून घ्या तुम्ही. तर एकदा आपण पाहू शकता मित्रांनो आपल्या साईडने कसं दृश्य कसं दिसतं आपल्याला गोल गोल. तर पहा डोले थोडेसे मित्रांनो बंद होते. पाहिलं असेल तुम्ही दृश्य कसं एकदम भारी दिसलं असेल तुम्हाला. जर तुम्हाला यायचं असेल ना मित्रांनो तर कमेंट करून नक्की कळवा या जागेवर यायचं असेल तर आपण नक्की तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गाईड करण्याचा प्रयत्न करू. असं उतर उतरंडीच्या वाटेने मित्रांनो थोडासा जपून उतरा, पण पाच सरल्यानंतर डायरेक्ट आपण खाली जाऊ शकतो.